नमस्कार मित्रांनो, अनेक हिंदी चित्रपट, मालिका आणि नाटक गाजवणाऱ्या ज्येष्ठ कलाकाराच्या जगातून अचानक जाण्याने सिनेसृष्टी हादरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. अनेक चित्रपटात आपल्या अभिनयाने वेगळी अशी ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेते अरुण शर्मा यांचे भोपाळ येथे निधन झालेले आहे. अभिनेते अरुण शर्मा यांनी डकैत, हिना, खलनायक, प्रेमग्रंथ, नायक, मुझसे शादी करोगी, हिरोपंती अशा अनेक चित्रपटामध्ये विविध भूमिका साकारल्या. त्यांनी टिटू वेड्स शेरू चित्रपटामध्ये देखील काम केले. अभिनेते अरुण शर्मा यांच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना श्वासोच्छ्वास घेण्यास त्रास होत होता. तसेच त्यांच्या शरीराचे अनेक अवयव काम करणं बंद झालं होतं. तेव्हा उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पंधरा दिवसाच्या उपचारानंतर अभिनेत्याची प्राणज्योत मावळलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते अरुण शर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.